माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यात गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असून दरम्यान दक्षिण solapur तालुक्यातील संजवाड येथे सख्ख्या मुलानेच बापाचा गळा दाबून खून केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. चंद्रकांत वनमाने असे हत्या झालेल्या मृत वडिलांचे नाव असून तर सागर वनमाने असे आरोपीचे नाव आहे. या हत्येप्रकरणी आरोपीला मंद्रूप पोलिसांनी अटक केली असून हत्येचे कारण अस्पष्ट असून पोलीस आरोपीची कसून चौकशी करत आहेत. मृताच्या गळ्यावरील तीन ठिकाणी त्वचा निघाली होती. शवविच्छेदन केल्यानंतर चंद्रकांत यांचे गळा दाबून दाबल्याने मृत्यू झाल्याचा अहवाल आला. मात्र त्याची हत्या कोणी केली हे स्पष्ट होत नव्हते. त्यामुळे मंद्रूप पोलिसांनी चंद्रकांत यांच्या अज्ञाताने गळा दाबून खून केल्याचा गुन्हा दाखल केला होता. पण तपास करताना चंद्रकांत यांची हत्या त्यांच्याच मुलाने केल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी पोलिसांनी सागर वनमानेला अटक केली असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.